मित्रांनो, आज आपण आलो आहोत लडाखमध्ये दिस्कित तालुक्यात नुब्रा व्हॅली येथे. तर नुब्रा व्हॅली हे बघा कशा प्रकारे आहे, एकदम सर्वत्र पहाडी पहाडी आहे आणि आतमध्ये एक दरी आहे मोठी. आणि या दरीमध्ये संपूर्ण पहाड्या बघा कशा प्रकारे अशा मोठमोठ्या मोठमोठे आहे बघा कशा प्रकारे. आणि विशेष म्हणजे आज पहाडावर सर्वत्र आपल्याला इथं सध्या तर कोरडी आहे, परंतु काही काही भागात बघा इथं स्नोफॉल म्हणजे बर्फ भरपूर आहे. बघू शकता आपण बऱ्याच जागी संपूर्ण बर्फ पसरला आहे. हे बघा कशा प्रकारे बर्फ आहे, पहाडी पहाडीने भरपूर बर्फ आहे. हे बघा इथं पण बर्फ आहे, अशा बऱ्याच पहाड्याने इथं पण वर बर्फ आहे. बघा अशा प्रकारे बर्फच बर्फ आहे. तर अशा प्रकारे या व्हॅलीमध्ये आपण नंतर इथं सर्वात महत्त्वाचं आकर्षण म्हणजे उंट. आपण जे उंट बघतो त्याला एकच खांदा असतो, एकच खांदा असतो अशा प्रकारचा, पण इथं दोन खांदे आहेत. बघा प्रत्येक उंटाला दोन खांदे आहेत, म्हणजे बसण्यासाठी जागा प्रत्येक व्यक्तीला बसण्यासाठी जागा असते बघा. आणि इथं एक सफारी असते उंटाची, उंटाची कॅमल सफारी म्हणून. बघा कसे याच्यावर बसून इथं सर्वजण या उंटावर बसतात. या छोट्या उंटावर लहान मुलं, मोठ्या उंटांवर मोठमोठे व्यक्ती बसतात आणि त्याच्यानंतर सफारी करतात बघा अशा प्रकारे. आणि याची जी किंमत असते तर ही किंमत आपण यांना विचारू किती असते ते, कारण इथं सर्वत्र बरेच जण इथं बसून थोडी सफारी करत आहेत. बघूया अशा प्रकारे. आणि सर्वत्र हे उंटच उंट आहेत आपण बघू शकता. आणि यांचं जे काउंटर आहे तिकीट, ते तिथं आहे काउंटर. तर आपण काउंटरवर जाऊन विचारूया काय तिकीट कसं आहे ते. आणि तो जो भाग आहे तिथं डेझर्ट सफारी आहे, तिथं ते गाड्या असतात चार चाकाच्या, त्यांच्यावर ते छोट्या छोट्या गाड्या त्यांच्यावर सफारी असते. आणि हा जो भाग आहे हा वाळूचा आहे. वाळूवर शूटिंग करणे, फोटो काढणे, फोटोशूट चांगल्या प्रकारे अशा प्रकारे इथं आनंद घेतात सर्वजण आलेले जे काही असतील टुरिस्ट ते सर्व. बघा कशा प्रकारे मोठमोठ्या पहाड्या, पहाड्यांवर बर्फ, कोरड्या पहाड्या. सध्या तरी बर्फ कमी आहे, कुठं कुठंच आहे, परंतु ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्चमध्ये भरपूर इथं बर्फ असतो. तर इथं दोन प्रकार आहेत, एक 500वाली आणि 700वाली अशा दोन सफारी आहेत. थोडं लांब नेतात 700मध्ये आणि 500मध्ये थोडं अलीकडे सोडतात, म्हणजे अलीकडून येतात अशा प्रकारे. आणि इथं जे आहे इथं हे बाण आहे, हा धनुष्यबाण. आणि हा धनुष्यबाण तिथं पांढऱ्या बोर्डवर काळा, निळा आणि लाल, पिवळा अशा प्रकारे आहे. त्याच्या कुठं मारायचा, कसा मारायचा हे विचारू. सर कितने का क्या है?
ये 100 का 5 शॉट।
5 और बीच में सफ़ेद में गया तो, येलो में गया तो?
येलो में गया तो 2 एक्स्ट्रा।
2 एक्स्ट्रा. अगर 2 हमारे गए येलो में तो?
2 एक्स्ट्रा
ही मिलेगा।
ऐसा क्या?
ठीक है, ठीक है. और बंदूक का कैसा है ये?
बंदूक का 100 का 6.
100 का 6, यहाँ से टपकाने का?
हाँ, उधर वो टारगेट होता है.
हाँ.
वो बीच में एक येलो होता है और तीन बैलून होता है.
हाँ.
Target, main target.
हाँ.
येलो दो प्लेट नीचे गिरेगा तो आपको दो एक्स्ट्रा.
ऐसा क्या?
और तीन तीन बैलून फूटेगा तो आपको दो एक्स्ट्रा है.
ऐसा आहे क्या? ठीक आहे. तर अशा प्रकारे इथं आपण बघू शकता वेगवेगळं
सर.
वेगवेगळं इथं फॅसिलिटी आहेत. बरेच जण चांगल्या प्रकारे इथं ट्राय करत आहेत, आनंद घेत आहेत, बघू शकता आपण. तर आपण एक तिकीट काढलेलं आहे. आता आपण हे उंटावर बसायचं, 700 रुपये. बघा, एक सफारी करून घेऊ आपण सुद्धा इथं आलोच तर आता लेह लडाखमध्ये आणि बघूया कशा प्रकारे इथं सफारी होऊन जाते ती.